देगलूर येथे संभाजी ब्रिगेडचा पदनियुक्ती सोहळा संपन्न. देगलूर येथे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृहात संभाजी ब्रिगेडच्या वतीने मान्यवरांच्या उपस्थितीत एक विशेष बैठक घेण्यात आली. देगलूर संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त्या करण्यात आल्या. विधानसभा उपाध्यक्षपदी बालाजी पाटील हिंगोले कुशावाडीकर यांची नियुक्ती करण्यात आली, तर तालुका उपाध्यक्षपदी अमृत पाटील आलूरकर, तालुका संघटकपदी ज्ञानोबा पाटील शिंदे लोणीकर, विद्यार्थी आघाडी तालुका अध्यक्षपदी साईनाथ कहाळेकर यांची नियुक्ती करण्यात आली. सचिव देवदास थडके, शहराध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, सोशल मीडिया अध्यक्ष बाबाराव कदम यांच्या उपस्थितीत पदनियुक्ती सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना जेजेराव पाटील यांनी देगलूर संभाजी ब्रिगेडच्या कामासंबंधी विस्ताराने बोलून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे बहारदस्त सूत्रसंचालन डॉक्टर सुनील जाधव यांनी केले, तर आभार सचिव देविदास पाटील थडके यांनी व्यक्त केले.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड जय जिजाऊ, जय जिजाऊ, देश की ब्रिगेड
जय शिवराय, जय शिवराय. संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. जय शिवराय, जय शिवराय. संभाजी ब्रिगेड.